गांधी पुतळा चौक परिसरात धुळे व्यापारी महासंघाने बाईक रॅलीच्या माध्यमातून केली मतदान जनजागृती. धुळे लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने धुळे व्यापारी महासंघातर्फे मतदार जनजागृतीकरिता बुधवारी 15 मे रोजी 6:30 वाजेच्या सुमारास भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या बाईक रॅलीत व्याकरणसह नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. आम्ही नक्की मतदान करणार असा संदेश या बाईक रॅलीच्या माध्यमातून नागरिकांना देण्यात आलाय. 20 मे रोजी नक्की मतदान करा असा संदेश देणारे फलक हातात घेऊन मतदानाचा टक्का वाढविण्याबाबत नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर या बाईक रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली आहे. यावेळी नवमतदारांनाही मतदान करण्याबाबत आवाहन करण्यात आले. धुळे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवत या बाईक रॅलीला शहरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापासून सुरुवात करण्यात आली होती. धुळे शहराच्या विविध भागातून ही रॅली मार्गस्थ होत महाराणा प्रतापसिंह यांच्या पुतळ्याजवळ रॅलीची सांगता करण्यात आली. लोकसभा निवडणुकीतील मतदानाचा टक्का वाढावा यासाठी व्यापारी महासंघातर्फे ही बाईक रॅली काढण्यात आली. धुळे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्यासह धुळे शहरातील व्यापारी महासंघाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने या रॅलीत उपस्थित होते.
20 मेला धुळे लोकसभा मतदारसंघातील खासदार निवडीसाठी मतदान होणार आहे. या मतदानामध्ये शहरी भागाचं, विशेषतः शहरी भागाचं मतदान वाढावं, लोकांमध्ये मतदानाबद्दल जनजागृती व्हावी यासाठी धुळे व्यापारी महासंघातर्फे मतदान जनजागृती अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. यामध्ये आज समस्त धुळेकर जनतेला जागृत करण्यासाठी बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
परिसरातील नागरिक, कार्यकर्ते मोठ्या
शहराच्या विविध भागांमध्ये जाऊन मतदारांना जागृत करण्याचं काम करण्यात येणार आहे. यासोबतच विविध व्यापारी प्रतिष्ठानतर्फे मतदानाच्या दिवशी मतदान करून येणाऱ्या मतदारांना विविध प्रकारच्या सवलती जाहीर करण्यात आलेल्या आहेत. उद्या या सगळ्या सवलती धुळेकर जनतेसाठी, धुळेकर जनतेच्या समोर मांडण्यात येतील. सर्व धुळेकर जनतेला धुळे व्यापारी महासंघाचे आवाहन, कृपया आपण जास्तीत जास्त संख्येने मतदान करा. बाईक रॅलीचा रूट जो आहे तो इथून गांधी पुतळ्यापासून नेहरू दत्त मंदिर चौक, stadium, Wadi Bhokar road, Jain senior college, Nakane road, Sindhi camp, Sakri road, jail road, Jamnalal Bajaj road, Agra road, गली 6, पारोळा रोड, नगरपट्टी आणि महाराणा प्रताप पुतळ्याचे तिथे मतदानाचा संकल्प करण्याचं आवाहन करण्यात येईल. मतदानाचे संकल्प करून आणि या बाईक रॅलीची सांगता होईल. माननीय जिल्हाधिकारी महोदय करतील आणि संकल्प देण्याचं महत्त्वाचं कार्य माननीय जिल्हा पोलीस प्रमुख करणार आहे.